नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात प्रत्येक रविवारी एक दीर्घावधीचा अंदाज देत असतो. तुम्हाला माहिती आहे, शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून आपले सातत्याने दररोज अपडेट चालू असते आणि या अपडेटमुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकरी त्या चॅनलवर जोडलेले आहेत. याही चॅनलवर जवळपास 30,000 सबस्क्रायबर जोडलेले आहेत. त्यामुळे याही चॅनलला आपल्या दोन्ही चॅनलचे सबस्क्रायबर बघत असतात. आपण या चॅनलचा व्हिडिओ जेव्हा देतो तेव्हा त्याची वाट शेतकरी मोठ्या आतुरतेने बघत असतात. जून महिन्याचं हवामान कसं असेल या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रामध्ये माझा अंदाज आहे की साधारण 12 जूनपर्यंत बऱ्यापैकी उघडीप राहील, परंतु तरी देखील महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या मान्सून ट्रप आहे. म्हणजे मान्सूनची जी रेषा प्रगती करते देशामध्ये ती नेमकी महाराष्ट्रात येऊन थांबलेली आहे आणि मग ती मान्सून ट्रपच्या आजूबाजूने एक पावसाळी वातावरण असतं आणि ते वातावरण आता महाराष्ट्रामध्ये अधूनमधून तयार होत आहे आणि त्यामुळे ते स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात आपल्याला या महिन्यामध्ये मान्सून स्थिरावल्यामुळे मिळणार आहे. शिवाय 12 तारखेनंतर दोन्ही समुद्रातून पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. जूनचा जो उत्तरार्ध आहे त्या उत्तरार्धामध्ये कोकणामध्ये भरपूर पाऊस होत असतो आणि पूर्वार्धामध्ये साधारणपणे अनेक वर्षाचं आता वैशिष्ट्य बघितलं तर कमी पाऊस पडतो, परंतु या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे मे महिन्यातच मान्सून आला आणि मग त्याची केरळ, महाराष्ट्र अशी प्रगती झाली. भरपूर पाऊस पडला महाराष्ट्रामध्ये, अतिवृष्टी झाली. परंतु जेव्हा आपण मान्सूनच्या टक्केवारीची गणती करतो तेव्हा मात्र आपल्याला मेमध्ये कितीही अवकाळी पाऊस झाला किंवा मान्सून पूर्व पाऊस झाला तर त्याची गणती ही 1 मार्चपासून तर 31 मे पर्यंतच्या मान्सून पूर्व पावसामध्ये होते, परंतु ती मान्सूनची गणती म्हणून गृहीत धरली जात नाही, भला तो मान्सूनचा जरी पाऊस असला तरी देखील. आज 1 तारीख आहे जूनची आणि आजपासून जो पाऊस महाराष्ट्रामध्ये पडेल किंवा देशामध्ये पडेल कुठल्याही राज्यामध्ये तर ती त्या राज्याची, त्या ठिकाणाची मान्सूनची पाऊसमानाची गणती असणार आहे. त्यामुळे आता ते सुरुवात झालेली आहे. जूनमध्ये आपला अंदाज आहे 12 तारखेपर्यंत एक पावसाचा खंड देशभर राहील.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 8 तारखेला, 9 तारखेला, 10 तारखेला हलका विरळ स्वरूपात पाऊस देखील होणार आहे, परंतु यामध्ये फार गती नसणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अजूनही पाणी साचलेलं आहे, त्यांना उघडीपीची मोठी गरज आहे, परंतु निसर्ग तेवढी उघडीप देणार नाही. त्यामुळे 10-12 दिवसाची उघडीप महाराष्ट्रात आपल्याला मिळणार आहे आणि या उघडपीचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची मशागत करणं आवश्यक आहे. पेरणीच्या बाबतीत निर्णय घ्यायला आपल्याकडे वेळ आहे अजून. म्हणजे ज्या विभागात शेतकऱ्यांना असं वाटत असेल की नाही आमच्याकडे मुबलक पाऊस झालेला आहे, अगदी जमिनीच्या खोलपर्यंत ओल गेलेली आहे, तर मग त्यांनी पेरणी करायला हरकत नाही आणि त्यांच्याकडे पाणीसाठाही उपलब्ध आहे. राहिला प्रश्न आता ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे त्या शेतकऱ्यांनी तर मुळीच पेरणीचा निर्णय घ्यायचा नाही आहे. आता आपल्याला 12 तारखेनंतर जो पाऊस सुरू होईल तो पेरणीयोग्य पाऊस आहे, म्हणजे चांगल्या प्रकारचा पाऊस आहे आणि तो महाराष्ट्राच्या सर्वदूर होणार आहे. तो बी काही ठिकाणी तो मुसळधार स्वरूपाचा देखील असणार आहे. त्यामुळे आपल्याला मुबलक अशा प्रकारचं जूनमध्ये पाऊसमान आहे, आपल्याला मध्ये मध्ये उघडीप मिळणार आहे आणि त्यामुळे पेरणीसुद्धा करता येणार आहे. पण आता आपल्याला मशागती करून पेरणीसाठी शेतं तयार करणं 12 तारखेपर्यंत ही आपली आता सगळ्यात मोठी जबाबदारी असणार आहे आणि यामध्ये जो कोणी आळस करेल त्याला मात्र पुढे अडचणीचे दिवस येतील असं दिसतंय. आता महत्त्वाचा म्हणजे पंधरवडा जो आहे उत्तरार्धाचा तो जास्त पावसाळी आहे. मान्सून अतिशय जलद गतीने जूनमध्ये पुढील प्रगती करणार आहे आणि त्यामुळे आपल्याला एक आश्चर्यकारक पद्धतीने त्याची गती दिसणार आहे आणि जूनमध्ये संपूर्ण देशामध्ये मान्सून पोहोचेल असं मला असं सध्या तरी वाटतंय. त्यामुळे आता मान्सूनची जी काही गती आहे किंवा मान्सूनची जी सक्रियता आहे ती उत्तरार्धामध्ये जूनच्या वाढत असल्यामुळे जी जूनमध्ये आपण टक्केवारी गृहीत धरलेली आहे की मान्सून एवढ्या पर्सेंट पडेल, तर ती टक्केवारी 100% वर असणार आहे. कोणी ती 4%, कोणी ती 6%, कोणी ती 8% दिलेली आहे. होऊ शकतं ती 10% पण असू शकते, कारण यावर्षी पावसाचं संपूर्ण चित्रच बदललेलं आहे. परंतु संपूर्ण भारताची सरासरी आणि महाराष्ट्राची सरासरी ही स्वतंत्र असणार आहे, कारण यावर्षी महाराष्ट्रामध्ये मूळ पाऊस म्हणजे ज्याला आपण अवकाळी पाऊस किंवा मान्सूनपूर्व पाऊस भरपूर झाल्यामुळे या ठिकाणी मान्सूनचा पाऊस स्थिरावणार आहे आणि त्यामुळे मान्सूनची सरासरी ही 125% देखील महाराष्ट्रात काही भागात जाऊ शकते. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. म्हणजे यावर्षी अतिवृष्टीचं वर्षसुद्धा काही भागांसाठी ठरेल. परंतु आता ते भाग कसे आहेत ते अंदाज जसे पुढे पुढे जातील तसे ते आता ते स्पष्ट होत जातील.
तसा आपण जर बघितलं तर ऑगस्टमध्ये थोडा पावसाचा खंड राहणार आहे. जुलैमध्ये देखील महाराष्ट्राच्या कोकण व्यतिरिक्त भागांमध्ये थोडा खंड राहणार आहे, म्हणजे उघडीप मिळणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पुन्हा पाऊस आहे. आणि एक लक्षात ठेवा, यावर्षी जसं मेमध्ये भरपूर पाऊस झाला आहे तसा ऑक्टोबरमध्येही पाऊस होणार आहे. म्हणजे जवळपास 15 ते 17 ऑक्टोबरपर्यंत यावर्षी मान्सून राहणारच आहे. परंतु आपल्याला माहिती आहे 1 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर ही पण मान्सूनच्या गणतीमध्ये न येणारी कालावधी आहे. त्यामुळे एकच लक्षात ठेवा, भरपूर पाऊस जूनमध्ये देखील आहे. आता काही शेतकऱ्यांना जूनमध्ये पाऊसच नको आहे असं होणार नाही, कारण शेवटी निसर्ग आहे, पाऊस येणार आहे. आपल्याला मशागतीची वेळ, पेरणीची वेळ चुकवायची नाही आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला नियोजन करणं आवश्यक आहे. त्यामुळे आहे त्या परिस्थितीला समोर जाऊन आपल्याला कसं नियोजन करता येईल यावर सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने नियोजन करा. आणखी एक महत्त्वाची बाब मला या ठिकाणी अशी नोंदायची आहे की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली किंवा एवढा पाऊस झाला तर मग मेमध्येच मान्सून का आला आणि आता जेव्हा जून महिना सुरू झाला आहे तर मग तेव्हा उघडीप कशी निर्माण झाली, एवढा मोठा खंड का, मग मान्सून आलाच नाही आहे का, हवामान खात्याने दिलेली माहिती चुकीची आहे का, अशा शंका कुशंकांना फार असा पेव फुटलेला आहे. तर मान्सून आलेला आहे आणि हवामान खात्याचा निर्णय देखील योग्य आहे. आणि याचं मुख्य कारण असं आहे की जेव्हा पश्चिमी वारेनंतर जेव्हा मान्सून पूर्व आणि मान्सूनचे वारे कमजोर झाले तेव्हा पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढला आणि मग बलुचिस्तान, पाकिस्तानकडून जे राजस्थान, गुजरातवरून वारे प्रवेश करतायत भारतामध्ये, ते कोरड्या वाऱ्यांनी या मान्सूनला रोखून ठेवलेलं आहे. जसाही पुन्हा एकदा ताकदवर पद्धतीने मान्सून सक्रिय होईल तसं या संपूर्ण वाऱ्यांचा प्रभाव कमी होऊन मान्सून सक्रिय होणार आहे. आणि अजूनही बंगालच्या उपसागरातून कमी दाब निर्माण होणार असल्यामुळे त्या ताकदीच्या वाऱ्यांमुळेच मान्सूनला पुढे सरकण्यास मदत होईल असा आपला अंदाज आहे. आणि त्यामुळे जूनमध्ये देखील उत्तरार्धात मात्र बऱ्यापैकी भारतामध्ये पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातही चांगला पाऊस होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.